Shri Swami Samarth Tanvi's ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर आज मी मिक्स भेल बनवणार आहे. इथे मी बालाजीची मिक्स भेल घेतली आहे. मुलांच्या संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी हा छोटासा स्नॅक्स मी बनवणार आहे. तुम्हाला आवडलाच तर तुम्हीही नक्की करून बघा. इथे मी तीन पॅकेट फोडली आहेत बालाजीची मिक्स भेल. आता याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. टॅमॅटो घातला आहे आणि कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया. आपली भेल मिक्स करून झाली आहे. अशी डिशमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला मीठ वगैरे काहीच टाकायची गरज नाही, कारण सगळं त्याच्यामध्ये मिक्स असतं. आता याच्यावरून थोडी शेव घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावरती शेव घाला. चला तर मग आपली भेल तयार आहे. पावसाळ्याच्या सीझनमध्ये बाहेरचं काहीच मुलांना खायला द्यायचं नाही, कारण त्याच्यावर माशा वगैरे बसलेल्या असतात. घरच्या घरी असं छोटासा नाश्ता तुम्ही मुलांना करून द्या, अगदी हलका फुलका. त्याने जे मुलांना नंतर रात्री जेवतानाही काही प्रॉब्लेम होणार नाही. तर मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद.